ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृषी अधिकार्‍यांनी वेश बदलत बनावट बियाणे केले जप्त. जवळपास 20 लाखांचे बनावट बियाणे जप्त. धुळे कृषी विभागाच्या वतीने आज गुजरातहून येणाऱ्या एका खासगी ट्रॅव्हल्समधून लाखो रुपयांचे कपाशीचे बनावट बियाणे जप्त करण्यात आलं. वेशभूषा बदलत कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी रात्रभर गस्त घालत होते.
मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे राष्ट्रीय प्रवक्ते डॉक्टर सय्यद कासिम रसूल इलियास यांनी प्रमुख मार्गदर्शन केलं, तर खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, कळवा मुंब्रा आमदार जितेंद्र आव्हाड, मालेगावचे आमदार मुफ्ती इस्माईल कासमी, भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख, मुंबईचे आमदार अमीन पटेल, मौलाना झहीर अब्बास रिझवी, मौलाना अब्दुल अब्बास महिरुल कादरी आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. वक्त्यांनी वक्फ मालमत्तांचे संरक्षण करण्यासाठी समाजाने एकत्र येण्याचं आवाहन करत विधेयकाला विरोध करण्याचा निर्धार व्यक्त केला. वक्फ विधेयकाविरोधात आम्ही एक झालो आहोत. कब्रस्तान व मशिदीसाठी जमीन कुठून आणणार? सरकार मुस्लिमांना गुडघ्यावर आणू इच्छिते. सरकार वक्फ बोर्डाच्या जमिनी विकणार आहेत. RSSच्या मुखपत्रात ख्रिश्चन समाजाकडे अधिक जमीन असल्याचं लिहिलं होतं. जागतिक स्तरावर दबाव आल्याने तो अंक मागे घेतला गेला. 500-600 वर्षापूर्वीच्या मशिदीच्या जमिनीचे कागद कोणाकडे मागणार? निशिकांत दुबे यांनी मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना यांच्या विधानावर टिप्पणी करत ते सामाजिक वाद घडवू इच्छितात असं वक्तव्य केलं. हे विधेयक मुस्लिम विरोधात, संविधान विरोधात असल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले.
JMBS ट्रॅव्हलच्या मधल्या भागामध्ये जिथं पॅसेंजर झोपतात तिथे आम्हाला अंकुरची स्वदेशी पाचचे 120 बनावट पाकिटं मिळून आले. हे बनावट आहेत का नाही याची शहानिशा आम्ही अंकुर कंपनीचे मार्केटिंग प्रतिनिधी अधिकारी श्री मार्कंड साहेब यांना फोन करून आमचे तायडे साहेबांनी विचारले असता त्यांनी हे बनावट आहे असे कळवले. या अगोदरच अंकुर सीड्स या कंपनीने कृषी विभागाला पत्र देण्यात आले आहे की यावर्षी स्वदेशी पाच या वाणाचा कुठल्याही प्रकारचा पुरवठा महाराष्ट्रामध्ये होणार नाही. त्याच्यामुळे हा जो माल आहे हा पूर्णतः बनावट असल्याची आमची खात्री पटली आहे. जवळपास 120 पाकिटांचा 1,68,000चा माल मुद्देमाला जप्त करण्यात आलेला आहे व STBTचे जवळपास 1200 पाकिटं असे 19,23,000 ते 20 लाखापर्यंतचा माल आज विविध 4 कारवायांमध्ये आमच्या भरारी पथकाला, धुळे जिल्ह्याच्या गुन्हे नियंत्रणच्या भरारी पथकाला मिळून आलेला आहे.
मी 19 लाख अंकुर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय धुळे व विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय नाशिक येथील भरारी पथकाने, या पथकामध्ये विभागीय गुणनियंत्रण अधिकारी श्रीयुत उल्हासराव ठाकूर, त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयाचे तंत्र अधिकारी मनोज कुमार सिसोदे व मी स्वतः अरुण श्रीराम तायडे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धुळे व जगदीश बोराळे कृषी अधिकारी पंचायत समिती धुळे, त्यानंतर आमचे शासकीय पंच श्री मनोज पाटील व नितीन मासोळे यांच्या सहा जणांच्या पथकाने रात्रीपासून तालुकाभर वेषांतर करून, आमचे जे मनोज कुमार सिसोदे त्यांनी वेषांतर करून आम्ही सर्व रात्रभर फिरत होतो. रात्रीच्या वेळेला सकाळी 2:30 ते 2:45च्या दरम्यान आम्हाला बोरकुंड चौक पोलीस धुळे, बोरकुंड हॉटेल बालाजी इथं 228 पाकिटं देण्यास येत असणाऱ्या कारला आम्ही पकडलं व त्याला पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशनला घेऊन आलो असता आमच्या टीममधील दोन अधिकारी तिथे FIR नोंदायचं काम करत असताना आम्ही ट्रॅव्हल्स चेकिंगसाठी 4 वाजता निघालो तिथून. त्यानंतर आम्ही गुजरातवरून अहमदाबादवरून नागपूर, अकोला, बुलढाणा याकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रॅव्हल्सची चेकिंग केली, तर त्यामध्ये विजय ट्रॅव्हल्समध्ये आम्हाला STBTची 50 पाकिटं व त्यानंतर JMBS ट्रॅव्हल्समध्ये जवळजवळ 1200 पॅकेट सापडून आली. असा एकूण 20 लाखाचा मुद्देमाल आम्हाला इथं सापडून आला.